हॅलो गाईस, झाले का तुमचे दुपारचं जेवण? झाले असतील तुमचे दुपारचे जेवण. आमचं आता बघा सकाळ नाश्ता नाही, पोराला सोडून आले स्कूलमध्ये, आता जेवायला लागले मी दुपारचं बघा. या मग जेवायला सगळेजण. भेंडीची भाजी केली हे बघा, आणि चपाती आणि रात्रीची बिर्याणी. या मग जेवू. छान केली हिरव्या मिरचीतली भेंडी केली मस्त. आणि बिर्याणी केली चांगली, चिकन बिर्याणी. चांगली केली शिळी. रात्री काय जास्ती नाही खाल्ली, उशीर झालता ना, आता घेतली ज्या खायला. शिळी बी चांगली लागते. डब्याला केली ती भेंडी आणि चपाती हिरव्या मिरच्यातली. पाऊस पडतोय बिन गरम बी होतोय. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.